तिकडे नको जाऊ बाळा, दगडात नाही जायचं, इकडे चल. आला का? मी जाते मग घरात बसायला, जाते यशस्वीकडे, जाऊ दे मग. चल इकडे खेळ. अरे अरे रस्त्याकडं नाही जायचं बच्चा, असं असं खेळ. हे बघ माझ्याकडे असं, हां ये इकडं, मार परत, पडून नाही द्यायची, परत मारायचं, पडूनच नाही द्यायची. एक मारली का पळत पळत जायचं, दुसरा परत हात मारायचा त्याला. मार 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 मार. 1.5-2 तासाच्या प्रॅक्टिस नंतर एवढी रिंग खेळता यायला लागली बबूला, है ना? काय रे बाबू, अय स्टार्टिंगला रिंग पकडता तरी येत होती का हातात? इकडे इकडं. ए, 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 रस्त्याला नाही जायचं, चल वरती ये लवकर. कोंबडा कसा करतो? असं करतो. चल आपण वावरात जाऊन येऊ, चल चल तुला वावरात नेते. चाक नको घेऊ, रिकामच चालता यायचं नाही आपल्याला, जरा चाक कुठं घेतो? कसा करतो रे? चल चाक ठेवून दे, आपण जाऊ वावरात फिरायला. चल चल तुला नारळाचं झाड दाखवते, कोकोनट ट्री दाखवते, चल चल लवकर. यशस्वी उठल्यावर फोन करा.
चल चल आई, ए बाई चल लवकर वावर आता.
अगं बाई त्या वावरात नाही बाळा, इकडच्या वावरात जाऊ चल. त्या ढेकळात नाही चालता यायचं आपल्याला, इकडून जाऊ चल. इकडे तुला मी आंब्याची झाडं दाखवते लहानपणी लावलेली.
कुठे?
आ थांब रे बच्चा, बाळ उठलं आपलं. बाळाला झोपी लावून मग जाऊ. तिला थांब ना, तिला झोका देऊ ग. आणि थांब ना, थांब ना, थांब ना. जाऊ जाऊ जाऊ, थांब, बाळाला पण घेऊन जाऊ, थांब. ते बघ काय खातंय, जा दादा काय खातोय, जा खाऊ खाऊन ये. हँड वॉश कर आणि खाऊन घे, हात लय घाण झालेत. जा, मी आले मग, जा ना हात धू जा. सिद्धी दीदीकडे बघ, ती खाऊ देते तुला. फळ तुटलेल्या आहेत सायकली, त्या नको घेऊ.